मी तर नक्की शपथ घेणार असं पत्रकार परिषदेत म्हणणारे अजित पवार असोत की मग पहाटेच्या शपथविधीसाठी प्रसिद्ध असणारे अजित पवार असोत, अजित पवार यांनी अनेक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि यंदा सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि ह्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांची राजकीय कारकीर्द जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पवार कुटुंब म्हणजे राजकारणातील मोठं कुटुंब. अगदी शारदाबाई पवार, शरद पवार हे सगळेच आपल्याला परिचित आहेत. शरद पवारांनंतर पवार कुटुंबातील कुणी व्यक्ती राजकारणात आली तर ती म्हणजे अजित पवार. पवार कुटुंबांच्या होम ग्राउंडवरून म्हणजेच बारामतीतून एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार थेट लोकसभेत निवडून गेले. याच लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या बारामती विधानसभा मतदारसंघात कधी काळी अजित पवारांचे वडील अनंतराव पवारांनी शरद पवारांचा प्रचार केला होता. अजित पवारांची ही राजकीय एंट्री एकदम थाटाची ठरली. खरं तर त्यापूर्वीच म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशी सालापासूनच ते राजकीय पटलाच्या अवतीभोवती होतेच. मात्र साखर कारखान्यांच्या संचालक मंडळांवर तिथेही राजकारण असेल, पण मुख्य प्रवाहातल्या राजकारणाची सर तिथं नव्हती. त्यासाठी एकोणीसशे एक्क्याण्णवचं साल उजडावं लागलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभा निवडणुकीच्या तिकिटाचा किस्सा अजित पवारांनीच दैनिक सकाळच्या एका मुलाखतीत सांगितला होता. तेव्हा राष्ट्रवादीचा जन्म झाला नव्हता. पवारही समाजवादी काँग्रेसमधून मूळ काँग्रेसमध्ये परतले होते. राजीव गांधी तेव्हा काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. तेच उमेदवारी जाहीर करत असत. महाराष्ट्रातल्या दोन जागा सोडून सर्व उमेदवार जाहीर झाले होते. उरलेल्या दोन जागा होत्या बारामती आणि कराड. या दोन जागांवरील उमेदवार सर्वात शेवटी जाहीर झाले आणि ते होते बारामतीतून अजित पवार आणि कराडमधून पृथ्वीराज चव्हाण. व्ही पी सिंग आणि चंद्रशेखर यांची केंद्रातली सरकार एकमागे एक कोसळली. दरम्यान राजीव गांधींची हत्या झाली आणि काँग्रेसच्या सत्तेची धुरा पी व्ही नरसिंहराव यांच्या खांद्यावर आली. पी व्ही नरसिंहराव यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर असलेल्या शरद पवारांना संरक्षण मंत्री पद देत केंद्रात बोलावलं. केंद्रात जायचं म्हटल्यावर संसदेचा सदस्य असणं आवश्यक होतं. मग शरद पवारांसाठी सुरक्षित मतदारसंघ म्हणजे बारामती होता आणि तिथून तीन चार महिन्यांपूर्वीच अजित पवार निवडून गेले होते. मात्र काकांसाठी, शरद पवारांसाठी अजित पवारांनी खासदारकीचा राजीनामा दिला. अगदी तीन चार महिनेच दिल्लीत राहून परतलेले अजित पवार त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव सालीच बारामती मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पायऱ्या चढले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते आज तागायत म्हणजे गेली बत्तीस वर्षाहून अधिक काळ अजित पवार बारामतीतून आमदार आहेत. म्हणजे सलग आठव्यांदा ते आता आमदार झालेत. त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमधून बरेच ज्येष्ठ नेते होते. मात्र अजित पवार राजकारणात आले आणि त्यांनी तरुण नेत्यांची फळी राजकारणात शरद पवारांच्या साथीनं बांधली. अजित पवारांनी पक्षाला तरुण बनवण्यास सुरुवात केली. लांडगे, जगताप ही मंडळी त्यातूनच पुढे आली. आता अजित पवारांच्या कामाच्या झपाट्याबाबत जे बोललं जातं ते तेव्हाही दिसून येत असे. अगदी बारीक सारीक कार्यक्रमांनाही ते उपस्थित राहायचे.
त्यावेळी त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे बंधू श्रीनिवास पवारही यायचे. आता मात्र चित्र वेगळे. शरद पवारांसाठी खासदारकी सोडल्यानंतर अजित पवार राज्यातल्या राजकारणात सक्रिय होऊ लागले. एंट्री झाली बारामती विधानसभा मतदारसंघातून. राज्यात तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचं सरकार होतं. अजित पवार आमदार होताच. त्यांना पहिल्याच टर्म मध्ये राज्याच्या मंत्रिमंडळात कृषी राज्यमंत्री पद देऊन समाविष्ट करण्यात आलं. महाराष्ट्रात बाबरी विध्वंसाचे पडसाद उमटले. दंगली आणि लागोपाठ बॉम्बस्फोट यामुळे मुंबई आणि महाराष्ट्र हादरलं. त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी अनुभवी शरद पवारांना पुन्हा एकदा राज्यात मुख्यमंत्री म्हणून पाठवलं. मात्र यावेळी शरद पवारांनी विधान परिषदेचा मार्ग स्वीकारला. शरद पवारांनी शपथ घेताच नव्या मंत्रिमंडळाची घोषणा केली आणि त्यात अजित पवारांकडे ऊर्जा राज्यमंत्री पदाचा भार दिला. एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. अजित पवारांनी आपल्या काकांचा हात पकडत राष्ट्रवादीचा मार्ग निवडला. त्यानंतर यावेळी मुख्यमंत्रीपदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते विलासराव देशमुख विराजमान झाले. यावेळी अजित पवारांची राजकीय कारकीर्द दशकाभराची होती. मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देऊन पाटबंधारे विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली. हे पाटबंधारे विभाग पुढे जलसंपदा मंत्रालयात विलीन झालं. जलसंपदा मंत्रालय पुढे तब्बल दहा वर्ष म्हणजेच दोन हजार दहा पर्यंत त्यांच्याकडेच राहिलं. या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते पाटील, आर आर पाटील, जयंत पाटील, सुनील तटकरे, मधुकरराव पिचड असे अनेक नेते सक्रिय होते. यातले काही अजित पवारांचे वरिष्ठ तर काही समकालीन होते. राष्ट्रवादी पक्ष एकोणीसशे नव्याण्णव साली दुसऱ्या क्रमांकावर होता. त्यामुळे काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री बनले. या काँग्रेस राष्ट्रवादी ज्याचे जास्त आमदार होते त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र होतं, जे आजही कायम आहे. पण दोन हजार चार ची निवडणूक याला अपवाद ठरली आणि तिथं झालेली चूक अजित पवारांच्या आजही मनात असल्याचं त्यांच्या बोलण्यातून अनेकदा दिसून येतं. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकत्रच लढले होते. निवडणूक निकालात काँग्रेसला एकोणसत्तर तर राष्ट्रवादीला एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री पद राष्ट्रवादीला मिळणं अपेक्षित असताना काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री बनले. राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं असतं तर छगन भुजबळ, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि तुलनेनं अधिक शक्यता असलेला चेहरा म्हणजे अजित पवार यापैकी कुणाच्या तरी गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली असती. मात्र शरद पवारांनी केलेल्या काही राजकीय तडजोडी आणि डावपेचांमुळे राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं नाही. पण याच डावपेचांवर अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या जाहीर नाराजगी व्यक्त केली आहे. दोन हजार चार साली आघाडी सरकार पुन्हा सत्तेवर आलं तेव्हा जलसिंचन खातं त्यांच्याकडे होतं. दोन हजार चार साली त्यांना पुण्याचं पालकमंत्री बनवण्यात आलं. दोन हजार चौदा पर्यंत राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, तोपर्यंत ते पुण्याचे पालकमंत्री होते. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते सातत्यानं निवडून येत आहेत. पण जलसंपदा मंत्री असताना अजित पवार यांच्यावर सिंचन प्रकल्पांमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप आले होते. काँग्रेसची सत्ता असताना ते दोन वेळा उपमुख्यमंत्री झाले.
दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवार यांनी भाजपशी युती करत पहाटे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती, पण तीन दिवसातच त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर काही दिवसातच महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री पदावर स्वतःचं नाव कोरलं. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून बंड केल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार पडलं, त्यामुळे अजित पवार विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार बंड करून शिंदे सरकारमध्ये गेले आणि तिथे उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यांच्या या निर्णयानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. आणि आता ही दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक पार पडली आहे. तेवीस तारखेला विधानसभेचा निकाल लागला. त्या निकालात महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि त्यामध्ये भाजपनं मोठ्या संख्येनं जागा जिंकल्या. यामुळे मुख्यमंत्री पद हे भाजपमधून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं. तर निकालानंतर पाच तारखेला महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर शपथ घेतली आणि तसंच उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी सुद्धा शपथ घेतली आणि सहाव्यांदा त्यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून कोरलं गेलं. अजित पवार हे आता महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी साली राजकारणात प्रवेश केला. त्यावर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली आणि तेव्हापासून आतापर्यंत अजितदादांनी आपल्या राजकीय प्रवासात फक्त आणि फक्त विजयच पाहिलाय. आपल्या राष्ट्रवादी गटाचं ते नेतृत्व करतात आणि यंदा विधानसभेत पहिल्यांदा सर्वांना घेऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि इथेही त्यांनी विजयच मिळवलाय. तुम्हाला अजित पवारांच्या या कारकिर्दीबद्दल नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.